नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यात जागर लोकशाहीचा महामेळावा. संभाजी ब्रिगेड अकोला जिल्ह्यातर्फे आयोजित जागर लोकशाहीचा महामेळावा या कार्यक्रमाचे रविवारी 29 सप्टेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले आहे. या जागर लोकशाहीचा या कार्यक्रमात मराठी मुस्लिम चळवळीचे संस्थापक अध्यक्ष, दंगलमुक्त महाराष्ट्राचे संयोजक, पुरोगामी विचारसरणीचे गाढे अभ्यासक, आक्रमक शैलीतून आपली भूमिका मांडणारे माननीय सुभान अली यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्यासाठी अकोला जिल्ह्यातील सर्व महाविकास आघाडीतील राज्य नेते व जिल्हा नेते यांना सन्मानाने स्टेजवर निमंत्रित केलेले आहे. तरी अकोला येथील शहरातील लोकशाही आणि संविधानावर प्रेम असणाऱ्यांनी प्रमिलाताई ओक हॉल, नवीन बसस्टँड समोर, अकोला येथे 29 सप्टेंबर 2024 रोजी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन 26 सप्टेंबर 2024 रोजी शासकीय विश्रामगृह, अकोला येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले.
गठबंधन शिवसेनेसोबत आहे, शिवसेना त्या आघाडीमध्ये आहे म्हणून, बाकी काही नाही. शिवसेनेचे आणि आमचे विचार जुळले. शिवसेना ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस सांगितलं की मला शनी जाणव्यातलं हिंदुत्व मी नाकारतो आहे, माझं हिंदुत्व हे प्युअर हिंदू आहे, शनी जाणव्यातलं हिंदुत्व नाकारतो, म्हणून त्यांचे विचार आणि आमचे विचार जुळले. उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रबोधनकार ठाकरेचे नातू आहे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या तत्वावरच संभाजी ब्रिगेड काम करते, यांच्या विचारावर संभाजी ब्रिगेड काम करते, आधीपासून करते. त्यांना आता ते सगळ्या गोष्टी समजल्या, त्यांनी बीजेपीची साथ सोडली, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत त्या आघाडीमध्ये गेलो. कारण संभाजी ब्रिगेड एकटी मैदानामध्ये उतरू शकत नाही. कोणाचा तरी बोट पकडून आम्हाला सत्तेमध्ये थोडं थोडं जवळ जावं लागत, एकदम तरी सत्ता येणार नाही आमच्याकडे. कारण आम्ही वैचारिक चळवळीवाले लोक आहोत, आम्ही प्रबोधन करणारे लोक आहोत, परंतु आता आम्ही 5-7 वर्षापासून सत्ते उतरायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आमची पावलं सुरू आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.